प्रत्येक मानवाच्या वाट्याला कमी अधिक प्रमाणामध्ये दुःख आणि समस्या येतच असतात. मात्र काही अभागी जीवांसोबत नियती क्रूरपणे वागते. राधानगरी तालुक्यातील शिरसे गावच्या पाटील कुटुंबावर ओढवलेली आपत्ती कुणाच्याही डोळ्यात पाणी आणणारी आहे. पांडुरंग पाटील हे फरशी बसवणारे मिस्त्री पत्नी आणि 2 मुलासह राहत होते. मात्र एका आजारामुळे पांडुरंग यांचं निधन झालं. त्यानंतर वर्षभरात त्यांच्या पत्नीचंही निधन झालं. आई वडील अचानक निघून गेल्यानं 8 वर्षाचा अथर्व आणि 5 वर्षाची रेवा यांच्यावर जणू आभाळ कोसळलं. मात्र कृष्णात बुवा या संवेदनशील व्यक्तीनं या दोनही मुलांचा शैक्षणिक खर्च उचलून समाजामध्ये माणुसकी अजूनही जिवंत असल्याचा प्रत्यय आणून दिलाय. राधानगरी तालुक्यातील शिरसे गावचे पांडुरंग बापू पाटील हे फरशी बसवण्याचा व्यवसाय करत होते. आपल्या पत्नीसह 8 वर्षाचा अथर्व आणि 5 वर्षाची रेवा या 2 मुलांसह राहणाऱ्या पांडुरंग यांचं एका आजारात निधन झालं. घरातला कर्ता पुरुषच निघून गेल्यानं पांडुरंग यांच्या पत्नी स्वाती खचल्या. त्यांनी आपल्या 2 मुलांची जबाबदारी कशीबशी वर्षभर सांभाळली. मात्र वर्षभरात स्वाती यांचाही मृत्यू झाला आणि 2 चिमुकली भावंडं पोरकी झाली. या मुलांचा सांभाळ मुलांचे खामकरवाडीतील मामा करतायत. दरम्यान स्वाती यांच्या उत्तरकार्य विधीसाठी दशनाम गोसावी समाज संस्थेचे जिल्हाध्यक्ष कृष्णात बुवा यांना बोलावलं होतं. विधी करताना या चिमुकल्यांवर ओढवलेली परिस्थिती पाहून बुवा यांचं मन हेलावून गेलं आणि आईवडिलांविना पोरक्या झालेल्या 2 मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याचा निर्णय बुवा यांनी घेतला. खामकरवाडीतील त्यांचे मामा प्रकाश धर्मले यांच्याशी संपर्क साधून त्यांना हा निर्णय कळवला आणि खामकरवाडीतील विद्या मंदिरात जाऊन बुवा यांनी मुलांना शैक्षणिक साहित्य, गणवेश, बूट दिले. या मुलांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत आपण मदत करणार असल्याचं बुवा यांनी सांगितलं. यावेळी अनिल पाटील, संजय पाटील, डॉक्टर चंद्रकांत पाटील यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
राधानगरी तालुक्यातील शिरसे येथील एका कुटुंबावर मोठा आघातच म्हणावा लागेल. 6 वर्षाची रेवा आणि 9 वर्षाचा अथर्व या दोघांच्या डोक्यावरील आई वडिलांचं छत्र हरपलं आहे आणि ही दोन मुलं पोरकी झाली आहेत. या मुलांचं सध्या आता पालनपोषण त्यांचे मामा खामकरवाडी इथं करत आहेत आणि समाजातील काही दातृत्ववान व्यक्ती एक सामाजिक कार्य म्हणून कृष्णात बुवा यांनी या मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलला आहे आणि आज त्यांनी प्रत्यक्षात शाळेमध्ये जाऊन त्यांच्या शिक्षणाचे शैक्षणिक साहित्य तसेच येणारा खर्च देऊन या कुटुंबाला आधार दिलेला आहे. समाजामध्ये अशी लोकं, दातृत्ववान लोकं जर पुढं आली तर अशा कुटुंबांना खरोखरच मदत होईल. B न्यूजसाठी खामकरवाडीहून बंटी पाटील.